जुन्नर विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे आणि या मतदान प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे आपल्यासोबत आहेत. नारायणगावमध्ये त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे का बजवायला निघालेत ते.
बजवायचा.
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मनसे जुन्नर तालुक्यात शांत काय आहे. भाऊ, काय सांगाल, मनसेची भूमिका स्पष्ट झाली नाही, नेमकं काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका आहे ना, ती आपण तटस्थ आहे.
मोठे
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना कालच आम्ही सर्वांना सांगितले, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, त्याच्यानंतर विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि फोन करून सुद्धा सांगितले की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका तटस्थ आहे. आम्ही त्याच्या संदर्भात मतदारांना पण आवाहन केलेले आहे का याच्यामध्ये विकासाचं काम करणारा जो जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीमागं तुम्ही मतदान करा, त्याच्या पाठीमागे उभे राहा आणि मतदान करा.
नेमकं तुमचं विकासाचं काम करणारा कोण उमेदवार आहे?
विकासाचं काम करणारा जनतेच्या मनातला जो कोणी उमेदवार असेल त्याला, जनतेला जे वाटते की हा जो उमेदवार तटस्थ भूमिका असल्यामुळे भाऊ जो कोणी काम करणारा उमेदवार चांगला उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान करा, अशी आमची भूमिका आहे.
असं म्हणायचं का जो उमेदवार निवडून येईल तो त्याचंच आम्ही काम केलं?
नाही, असं नाही म्हणता येणार. बघा, लक्षात घ्या, आता आपली भूमिका तटस्थ असल्यामुळे आपण सर्वसामान्यांना, त्याच्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन केलेलं आहे का तुम्हाला जो योग्य वाटेल त्याला तुम्ही मतदान करा.
धन्यवाद.